C M फडणवीसांनी भीमा कोरेगावसारखी चूक पुन्हा करु नये, असे का म्हणाले प्रकाश आंबेडकर? इतर पक्ष वाटप करतात आणि भाजप आरएसएस करते तेव्हा वेगळा संदर्भ येतो. एकोणीसशे नव्याण्णवपासून सत्तेत आल्यापासून अँटी मुस्लीम भूमिकेचा स्टँड राहिलेला आहे. गोध्रा घडवण्यात आलेले आहे. दोन हजार चौदामध्ये सत्तेत आल्यानंतर अखलाक, शाबीर यांचे मॉब लिंचिंग केले जाते आणि त्यांचे व्हिडिओ आपल्याला मिळतात. मुस्लिमांना साईड ट्रॅक करायचे हा भाजप आणि आरएसएसचा प्रयत्न आहे. मात्र सौगात ए मोदी कार्यक्रम येतो तेव्हा शंका येते. अशात या राजकीय दृष्टीने केलेला हा कार्यक्रम आहे. देशातून बावीस टक्के हिंदू बाहेर जाऊ पाहत आहे. अशात मतदार जात असल्याने हे कृत्य करत आहे. मतांसाठी मुस्लिमांचे लागुलचालन चाललेले आहे. ही प्रेमाची नव्हे तर राजकीय भेट आहे, या शब्दात प्रकाश आंबेडकर यांनी हल्लाबोल केला.